सुख में करे ना, और जो सुख में सुमिरन करे तो दुःख काय का? तुकोबाराय म्हणतात, देवा मला तुझा विसर पडू देऊ नको. आणि तुम्हाला एक सांगू का, आई बारके नाही का? ऐका ऐका, बारके नाही का? माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष नका देऊ, माझ्याकडे लक्ष द्या. ऐका बघा, भगवंताचा विसर आपल्या जीवनामध्ये होता कामा नये बरं का. भगवंताचा विसर आपल्या जीवनामध्ये पडू द्यायचा नसतो. त्याच्या पुढचं वाक्य ऐका, तुम्हाला भगवंताचा विसर पडला तरी चालेल. ऐका, तुम्हाला भगवंताचा विसर पडला तरी चालेल, पण भगवंताचा विसर तुम्हाला पडला नाही पाहिजे. ज्या दिवशी भगवंत तुम्हाला विसरला त्या दिवशी या जगाच्या पाठीवर तुम्हाला वाचवणारा कोणीच राहणार नाही. ऐका, दृष्टांत सांगतो मी याच्यावर, दृष्टांत सांगतो, ऐका बारकाईने गोड ऐका. बघा झालं काय, राजा रावणाचं आणि भगवान प्रभू रामचंद्राचं युद्ध चालू आहे. आणि युद्ध चालू असताना संध्याकाळच्या वेळेस भगवान प्रभू रामचंद्र समुद्राच्या किनारी बसले. बारके नाही का दादा, समुद्राच्या किनारी बसले असताना आपल्या भात्यातला एक बाण काढला आणि त्या भात्यातल्या बाणाला टोक लावायला लागले. आता टोक लावत असताना एवढा लालबुंद बाण झाला, एवढा लालबुंद बाण झाला, तो भगवान प्रभू रामचंद्रांनी तो बाण घेतला. शेजारीच थोडा चिखल झालेला होता, माझ्याकडे लक्ष द्या, शेजारीच थोडा चिखल झालेला होता, तो बाण घेतला आणि त्या चिखलामध्ये तो काय टाकला, बाण रोवला, तो बाण टाकला. आता ज्या वेळेस थोड्या वेळाने ज्यावेळेस तो बाण थंड झाला, भगवंताने तो बाण बाहेर काढला आणि बाणाला ज्यावेळेस बघितलं तर बाणाला रक्त लागलेलं होतं. ऐका या, त्या बाणाला रक्त लागलेलं आहे. भगवान प्रभू रामचंद्र त्या बाणाकडे बघितलं, रक्त लागलेले, भगवंतांचं अंतःकरण भरून आलं. आणि भगवंत म्हणता, नक्की माझ्यातून काही ना काहीतरी चुकी झालेली असावी, नक्की माझ्यातून काही ना काहीतरी पाप झालेलं असावं, जेणेकरून या बाणाला रक्त लागलेलं आहे. महाराज भगवंताने काय केलं, भगवंताने असा आपला हात घेतला, तो हात असा चिखलात घातला आणि चिखलात घातल्यानंतर ज्यावेळेस हात वरती केला त्यावेळेस हातावर एक बेडूक आलेला होता. ऐका मी काय सांगतो ऐका, हातावर एक बेडूक आलेला होता आणि त्या बेडकाकडे पाहून भगवान प्रभू रामचंद्र रडताय आणि तो बेडूक भगवान प्रभू रामचंद्राकडे पाहून रडतोय. दोघं एकमेकाकडे पाहून रडताय आणि दोघं रडत असताना भगवान प्रभू रामचंद्र, माझ्याकडे लक्ष द्या, ऐका ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, तिकडे लक्ष नका देऊ, ऐका. विठाला विठाला. त्या बेडकाकडे पाहून भगवान प्रभू रामचंद्र रडतायत आणि तो बेडूक भगवान प्रभू रामचंद्राकडे पाहून रडतोय, दोघं रडतायत. आणि भगवान प्रभू रामचंद्र त्या बेडकाला म्हणतात, अरे बेडका, अरे बेडका, कारण नसताना ड्रॉ ड्रॉ करून अख्खं गाव जागा करतोस रे. काय? अरे कारण नसताना ड्रॉ ड्रॉ करून अख्खं गाव जागा करतोस, आज का रडला नाही, आज का ओरडला नाही? त्यावेळेस त्या बेडकाने खूप सुंदर उत्तर दिलं. उत्तर ऐका, तो बेडूक बोलायला लागला आणि तो बेडूक तो भगवान प्रभू रामचंद्रांना म्हणतो, मालक मालक, ज्याच्या नावाने धावा करायची, ज्याच्या नावाने हाका मारायचा, तो जगाचा मालकच जर मारायला लागला तर आम्ही धावा कोणाच्या नावाचा करायचा?
कळतंय का? टाळी वाजवायची असेल ना गड्या, अशी मोकळी वाजवा बरं का, उगाच कंजूसपणा करू नका. आवडलं की वाजवून द्यायचे. आपल्या कीर्तनात तशी काही सक्ती नाही न वाजवायची बुवा. भगवान प्रभू रामचंद्र तो बेडूक म्हणतोय, ज्याच्या नावाने धावा करायचा तोच जर मारायला लागला तर आम्ही धावा कोणाच्या नावाचा करायचा? म्हणून तुम्हाला भगवंताचा विसर पडला तरी चालेल, पण भगवंताला तुमचा विसर पडू देऊ नाही. ज्या दिवशी भगवंत तुम्हाला विसरला त्या दिवशी या जगाच्या पाठीवर वाचवणारा कोणीच राहणार. विठाल विठाल. हो, म्हणून बघा, भगवंताचा विसर पडू देऊ नका. आणि दुसरी गोष्ट, विसर न पाडायचा असेल तर भगवंताची काय घ्या? शरणांगती घ्या. भगवंताची शरणांगती घेतल्यावर काय होतं, दृष्टांत स्वरूपात मी तुम्हाला समजवतो साध्या साध्या भाषेत. आपलं कीर्तन फार काय अवघड नाही, साध्या भाषेत ऐका काय होतं. आतापर्यंत तुम्ही पंढरीचं महात्म्य ऐकलं, भगवंताची कृपा कशी असते. आता महादेवाचं महात्म्य ऐका, थोडं ऐका ऐका. कालिदासांची मुलगी होती, 18-20 असणार तिचं वय. या तरुण मुलीचा अभ्यास खूप होता, तिची भगवंताकडे शरणागती होती. भगवंताचा जपपाठ करायची, भगवंताला म्हणायची, देवा देवा मला या समाजासोबत लढण्याची ताकद दे देवा. कारण स्त्रीला जर समाजात जगायचं म्हटलं, जिच्या डोळ्यामध्ये आयुष्यभर पाणी, तिला म्हणतात नारी. आणि अशी ती कालिदासांची मुलगी होती. ऐका भगवंताची कृपा ऐका. अशी ती कालिदासांची मुलगी होती आणि ती कालिदासांची मुलगी रोज भगवंताच्या दर्शनाला जायची, भगवान महादेवाच्या दर्शनाला जायची. आणि महादेवाच्या दर्शनाला गेल्यानंतर बाजारातून ज्यावेळेस जायची ना, त्यावेळेस रोज तिला एक तरुण अडवायचा आणि तो म्हणायचा, अगं अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी लग्न करेल तर फक्त तुझ्यासोबतच करेल. ऐका बारकेने ऐका, माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी लग्न करेल तर फक्त तुझ्यासोबतच करेल. आजूबाजूची लोक जमा व्हायची आणि विचार करायचे, अरे एवढ्या विद्वानाची मुलगी आहे आणि या मुलाला उत्तर कसं देत नाही. तसंच व्हायचं, रोज त्या बाजारातून जायची, बाजारातून जात असताना रोज तिला तरुण अडवायचा आणि तो तसंच म्हणायचा. एक दिवस झाला असं, ती भगवंताच्या दरबारात गेली, भगवान महादेवाच्या भोलेबाबाच्या दरबारात गेली आणि तिने महादेवाला सांगितलं, देवा देवा माझ्या वाणीमध्ये काही ना काहीतरी अशी ताकद दे, माझ्या वाणीमध्ये काही ना काहीतरी अशी पावर दे की आजपासून तो तरुण कधीच माझ्या मागे आला नाही पाहिजे. झालं तसंच, तिने भगवंताचं दर्शन घेतलं आणि भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस वापस यायला लागली, वापस यायला लागल्यानंतर आज ती भर बाजारात आली आणि भर बाजारात आल्यानंतर आज मात्र त्या तरुणाने तिचा चक्क हात धरण्याचा प्रयत्न केला. कळतंय ना? चक्क हात धरण्याचा प्रयत्न केला, तिने हात झटकला, बाजूला झाली आणि आजूबाजूची लोक जमा झाली तिचं उत्तर ऐकण्यासाठी. ऐका बाबा भगवंताची कृपा, आजूबाजूची लोक जमा झाली तिचं उत्तर ऐकण्यासाठी आणि ती उत्तर काय देते ऐका. तिने हात झटकला आणि ती म्हणते, अरे ये दुसऱ्या, काय म्हणते ती ऐका, काय म्हणते ती, अरे ये दुसऱ्या तिसऱ्याची अपेक्षा करतोय. अरे मी पाचाची सहावी आहे, तू नववं जरी दिलं आणि 11वं डोक्यावर जरी घेतलं तरी सुद्धा मी तुझी होणार. काय कळालं तुम्हाला? समजलं का? समजलं नाही तुमले? परत सांगतोय का काय म्हणते ती? अरे ये दुसऱ्या तिसऱ्याची अपेक्षा करतो, अरे मी पाचाची सहावी आहे, तू नववं जरी दिलं आणि 11वं डोक्यावर जरी घेतलं तरी सुद्धा मी तुझी होणार नाही. आता ऐका, आता एक म्हातारं पळत पळत आलं आणि ते म्हटलं, ए बाई, अरे तुला काय म्हणायचं नेमकं ते तरी समजून सांग. तिने जे उत्तर दिलं ना ते उत्तर संपूर्ण 12 राशींचं उत्तर होतं. आपल्या राशी किती? 12 राशी आहेत ना. तिने जे उत्तर दिलं संपूर्ण 12 राशींचं उत्तर होतं. ती म्हणते, अरे ये दुसऱ्या, दुसरी रास कोणती? आई कोणती? बोला ना, बोला ना, बरोबर. कोणती? वृषभ, बरोबर. दुसरी रास कोणती? वृषभ. ती म्हणते, अरे ये दुसऱ्या, अरे ये वृषभ हा, अरे ये बैला तिसऱ्याची अपेक्षा करतो. तिसरी रास कोणती? मिथुन, म्हणजे संबोधाची अपेक्षा करतोय. अरे मी पाचाची सहावी आहे, पाचवी रास आहे सिंह आणि सहावी रास आहे कन्या. अरे मी सिंहाची कन्या आहे, तू नववं जरी दिलं, नववी रास आहे धनु आणि 11वं डोक्यावर जरी घेतलं, 11वी रास आहे कुंभ, म्हणजे भांड डोक्यावर घेऊन माझ्या घरी पाणी जरी भरलं तरी सुद्धा मी तुझी होणार नाही. कळालं का? ही बघा, ही भगवंताची कृपा असते. म्हणून भगवंताला विसरायचं नाही, फक्त भगवंताचं नामचिंतन केलं आणि भगवंताची आठवण काढली तरी सुद्धा आपला बेडा पार झाल्याशिवाय राहणार. विठाला विठाला. हो, तुकोबाराय तेच म्हणतात. तुकोबाराय काय म्हणतात? भगवंताला सांगतात, देवा जेव्हा मला काहीच नको द्यायचं असेल तर फक्त एकच दान दे, फक्त मला तुझा विसर झाला नाही पाहिजे. आणि अजून जर काही द्यायचं असेल तर मी तुझं भजन करेल, तुझं गुणगान गाईल, सगळं काही करेल माझ्या वाचेने, फक्त कशाने? आवडीने. अभंगाचं दुसरं चरण.
गुण गाईन आवडीने, गुण गायन आवडे, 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 गुण गायन आवडे.
येती माझे सर्व जोडे, येती माझे सर्व जोडे,
येती माझी सर्व जोडे,
येती माझी सर्व जोडे, येती माझी सर्व जोडे, येती माझी सर्व जोडे,
येती माझी सर्व जोडे, येती माझी सर्व जोडे.
गुण गायन गुण गायन गुण गायन गुण गायन.